मुख्यमंत्र्यांच्या ठाणे जिल्ह्यात करोड रुपयांची रस्त्याची कामं सुरू आहेत, मात्र अजूनही ग्रामीण भागातील नागरिकांना प्राथमिक सुविधांपासून वंचित राहावं लागतंय. Shahapur आणि मुरबाड तालुक्यात वाहणाऱ्या काळू नदीच्या किनाऱ्यावरील अनेक गावांना पावसाळ्यात चक्क होडीतून धोकादायक प्रवास करावा लागतोय. शहापूरच्या मढ गावातून काळू नदीच्या पात्रात असलेल्या गंगा गोरजेश्वर या मंदिरात जाण्यासाठी भाविकांना किमान सहा महिने होडीतून प्रवास करावा लागतो. शासनानं तीर्थक्षेत्र विकास योजनेतून या देवस्थानाचा जीर्णोद्धार करण्याची योजना जाहीर केली, मात्र अद्याप इथं कोणतीही सोयी सुविधा मिळत नसल्याचं ग्रामस्थांनी सांगितलेलं आहे.
दहावीला जोड जर ब्रिज झाला तर खूप कल्याण, मुरबाड आणि Shahapur असे तिन्ही चारही तालुक्यांचा जोड रस्ता होईल आणि आमच्या गावांनाही खूप चांगल्या पद्धतीने इकडे येणं जाणं चांगलं होईल.
शिवरात्रीनिमित्त इथे दरवर्षी लाखोंच्या संख्येने भाविक येत असतात, पण रस्त्यांच्या गैरसोयीमुळे आता त्यांचं पण येण्याचं प्रमाण कुठेतरी कमी होत चाललेलं आहे. आणि प्राचीन असताना सुद्धा जर याची हेळसांड होत असेल तर आम्हाला एकच प्रश्न पडतोय की सांग सांग भोलेनाथ, इथे तुझा विकास होईल का?
Zee twenty-four Taas.